Dhule शहरात मोकाट कुत्र्यांच्या तक्रारी लक्षात घेऊन Dhule महानगरपालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशान्वये श्वान पकडण्याची टीम तयार करण्यात आली आहे व या कामासाठी जुने Dhule परिसरापासून सुरुवात करण्यात आली आहे. Dhule शहरात मोकाट कुत्र्यांचा दिवसेंदिवस वावर होत चाललेला आहे. त्यामुळे लहान मुलांसह मोठ्यांना चावा घेतल्याच्या घटना वाढत असताना दिसत आहेत. या संदर्भात तक्रारी शहरातील नागरिकांनी महानगरपालिका प्रशासनाकडे वारंवार केल्या होत्या. या तक्रारीची दखल घेत Dhule महानगरपालिकेचे आयुक्त अमिता दगडे पाटील मॅडम यांच्या सूचनेनुसार श्वान पकडण्याची टीम तयार करण्यात आली. या कामाची सुरुवात शहरातील जुने Dhule परिसरापासून करण्यात आली. या संदर्भात जुने Dhule परिसरातील नागरिकांतर्फे समाधान व्यक्त केले जात आहे. तसेच या संदर्भाची माहिती प्रसारमाध्यमांशी बोलताना देखील देण्यात आली आहे.
जुने Dhule भागात महानगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी श्री जगताप साहेब आणि आमचे प्रमोद चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि संयुक्त विद्यमाने परवाच माझं आयुक्त दगडे पाटील मॅडमांशी बोलणं झालं. परवा रात्री गांधी पुतळ्याला जात असताना श्याम दूध डेअरीजवळ माझ्या सख्या लहान बहिणीला, मुंबईच्या बहिणीला कुत्र्याने चावा घेतला. लाला नामक कुत्रा होता, बेवारस कुत्रा होता तो. तर त्या कुत्र्यामुळे तिला ॲडमिट केलं आम्ही, हॉस्पिटलाइज केलं सिव्हिलमध्ये. 40 मिनटं जवळजवळ ती बेशुद्ध होती. आमचे खूप चिंतेत होतो आम्ही की तिचा काय विषय भाऊ, इतकं मोठा कुत्र्याने चावा घेतलेला होता. सुदैवाने ती आता स्टेबल आहे, तिच्यावर उपचार चालू आहे. आणि त्या लाल्या कुत्र्याच्यामुळे तिथल्या 2-3 फॅमिलींनी Dhule सोडून दिलेलं होतं आणि बाहेरगावी सेटल झालेलं होतं. ते कुत्रं आत्तापर्यंत कोणाच्याच हातात येत नव्हतं, परंतु दगडे पाटील मॅडमांनी आदेश दिल्यानुसार माझं चव्हाण साहेबांशी काल डिटेल बोलणं झालं, जगताप साहेबांशी बोलणं झालं. या दोघं अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे अतिशय चांगला प्लॅन केला आणि आमची महानगरपालिकेची कुत्रे पकडायची टीम आहे आणि त्या कुत्रे पकडायच्या टीमने त्याला व्यवस्थित गाजर दाखवून पकडलं त्याला यशस्वीरित्या. आणि इतरही जी त्रासदायक कुत्री होती जुन्या धुळ्यातली त्यांनाही पकडलं आहे. तर आता चव्हाण साहेबांचं, जगताप साहेबांचं म्हणणं आलं की तो जो लाल्या कुत्रा आहे, ज्याचा म्हणजे जो सगळ्यात जास्त त्रास आहे, तर त्याला लवकर आम्ही सोडणार नाही, तिकडेच त्याला अटकेत राहू देऊ, त्याला तिकडेच पालिकेच्या ताब्यात राहू देऊ. आणि इतर जे कुत्रे आहेत त्यांचं वॅक्सिनेशन करून, निर्बीजी करून पूर्ववत सोडून देण्यात येणार आहे. आणि मी महानगरपालिकेच्या आयुक्त दगडे पाटील मॅडम यांचा आभार मानतो, जगताप साहेबांचा आणि प्रमोद चव्हाण साहेबांचाही आभार मानतो. आणि या तुमच्या दोघा अधिकाऱ्यांच्या, दगडे पाटील मॅडमांच्या पुढाकारामुळे जुन्या धुळ्यात आता सामान्य नागरिकांना कुत्र्यांपासून काही त्रास होणार नाही.